अरे दे आता. आणि तिसरा मेनू आहे भात.
नमस्कार मित्रांनो, आज तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी, बाबूराव दादा आणि नरे दादा आपण आलो आहेत आपल्या गवळ द्यायला.
गवळदेवाला
तर चला जाऊया गवळ द्यायला.
गवळदेवाला जेवायला.
तर मित्रांनो, गवळदा म्हणजे थोडक्यात आपल्या जे रानात आपले जे गुरंढोरं असतात, म्हणजे गुरं वासरं वगैरे, ह्यांचं रक्षण करण्यासाठी, वाघांपासून रक्षण करण्यासाठी आणि रानटी प्राण्यांपासून रक्षण करण्यासाठी एक देव आपला हा असतो रानात.
काय
आणि त्याची दर म्हणजे वर्षभरात त्याला एकदा तरी नैवेद्य वगैरे तिथे करायला लागतो. आणि असाच हा म्हणजे गवळदा, आणि हाच गवळदा आज आपण इथे आहे. तर चलो आपण ह्या गवळद्याची थोडी झलक ह्या व्हिडिओमार्फत दाखवूया. तर चलो. आता आपण बरोबर येलो ते म्हणजे जिथे गवळदा आपण करतलो, म्हणजे आमच्या इकडे जो व्हाळा म्हणजे पाण्याचा ठिकाण आहे त्याच्या बरोबर वरच्या साईड हे गवळदेवा, आणि तिथे सर्व मंडळी, आमच्या वाडीतील सर्व मंडळी तिथे एकदम जमा होतात. प्रत्येकजण कोण ना कोण स्वखुशीने कोण तांदूळ देता, कोण पैसे देतात, एक जण ते जमा करतात सर्वजण आणि तिथे गवळदेवाच्या इकडे नेतात आणि तिथे भटजी का नैवेद्य बनवतात. तुम्ही जर बघाल तिथे बर भोपळे वगैरे मारलेले आहेत, पूर्ण सामान वगैरे आणून ह्या सर्व इथे नैवेद्य दाखवलं जातं. हा तुम्ही जर बघाल तर इथे कोण भोपळा का हे बा ह्यो आमचा हा गवळदेव, आणि ते दूध वगैरे असं ठेवून ते मानवलं जातं आणि त्याच्यानंतर तो वापरलासुद्धा जातं. तर मुळात आमचं जे गवळदा आहे हा बरोबर आम्ही जो करतो तो दिवस म्हणजे ठरलेला असता, तो म्हणजे देव दिवाळीचो. तर इथे तुम्ही बघाल तर प्रत्येकजण आपापलं काम करता बघा. तर आता आपण बघतला आता हे आता आमचे बाहुबली, रामगडचे बाहुबली आहेत रामाणे. आणि हे आता बघितलं तर तुम्ही लाकडं वगैरे आणता का, प्रत्येकाक एक एक जबाबदारी दिली असतात, तसं तसं तो करत असता. हे आमचे भटजी काका, का इथे जेवण बनवते हे आमचे भटजी काकाच बनवतात. आणि आता चला, आणि हे बघा तुम्ही खूप असे इथे बघा भोपळे असे कापलेले आहेत. नाही म्हटलं पूर्ण वाडीतील मंडळी तर त्या मानाने इथे भोपळे वगैरे चार पाच तरी भोपळे लागतात. आणि इथे जेवणाची तयारी तर जोरदार चालू झालेली आहे. आणि ह्या चुलीवरचं जेवण एक नंबर जेवण असतं रानातला.
काटताना कर फक्त असो. आज गवळदेव असल्यामुळे आज आम्ही ते जेवणाचा प्रोग्राम केलेला आहे. खोबरा कापते वेळी.
आणि ह्या आमचा इंट्रोडक्शन.
नाही.
असं कोण उडी मारता? बेडूक. कोण? बेडूक. हो बेडूक. कोण? बेडूक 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 बेडूक. ह्यो कोणा? ह्यो कोणा? ह्यो कोणा? ह्यो कोणा? तैबू. कोण? तैबू तैबू.
आणि इथे बरोबर आमची फायनली भोपळ्याची भाजी फोडणीला गेलेली आहे.
काय रे, घडी घालून किती
काम सरला ना, आता काम चालू झालं काय करू? बाजारपेठ मित्र.
तर आता इथे बरोबर नैवेद्य वगैरे काढून झालेलो आहे. आता हा नैवेद्य काढून झाल्यानंतर भटजी वगैरे त्या आधी जेवणात बसतले आणि त्याच्यानंतर आमचे जे गावचे जे खोत आहेत म्हणजे प्रभू देसाई हे बसल्यानंतर मग आम्ही सर्वजण इकडे जेवक बसतो.
बाबीने जेवणाक चालू केला.
दोनच रे.
काय तुमका होय ते घ्यावा आणि एक देवा परत. तर वरचं काढा कलर आणि बाकीचं खाली द्या.
येवा जेव केव्हा गोवा.
तुका पण डबल भेटले की काय? आणि खुद्द वाघ भात वाढू केली आहेत. आम्ही वाघ पळवतो पण आता हे वाघ भाग भातच वाढू केले आहेत.
पुन्हा एकदा Naresh Kamtekar Vlogs.
अरे मध्ये गॅप किती ठेवले नाही? कोण येऊचा एवढा दाडा? हा माका एवढी जागा लागता.
पुन्हा एकदा नरेश कामतेकर ब्लॉग मध्ये सर्वांचे स्वागत आहे.
पण ह्या आधी पायाक काय केलास तुम्ही?
हे जरा रनिंग मध्ये.
हा, म्हणजे जॉगिंगला जाताना पडलात. हा, गुडघे टेकलास.
अयो गरम मेला झाला. असा कसा गरम झाला चांगल्या.
आमच्या काकांची वाढण्याची पद्धत एकदम भारी आहे.
स्वतः मालक.
स्वतः मालक.
काय ना असा का ती का
मग ती वाढलाच नाही अजून. काका तुम्ही घ्या झाला
हे चल ए, चालू करे. ए बाबू
भाजी नको.
चालू कर.
ते सोजी सोजी हे पहिले सोजी.
काय अरे हो ठीक आहे. जिलेबी हा. फोडा ते आता जे फोडा आता. बाबूराव जागा भरा बघितलं, दोन जागा भरल्या गेल्या त्या गाळल्या जागा भरल्या आता तिकडे.
हो दाखवा.
काय व्हाय काय टाक माहिती आहे
ए. <laughs> हम्म.
बाबू नाही बस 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 बस.
नाही तो तो माझ्यावर बसतो, बसतो माझ्यावर.
ज्ञानू काय केलं का पराक्रम?
ए सोजी सोजी इकडे फिरव रे.
पण इलो ना
उघडं खातलं ना का बाबल्याक
पडले.
भोपळो खातलो.
दिलं? बाबल्याक नाही देऊ ना, काय दिलं मग?
डाळ आहे अजून द्रावला
आम्ही काय म्हटलं?
डाळ डाळ डाळ
ए आजी भाजी कोणा सोजी नंदा सोजी
अजूनही
डाळ घालतो म्हणजे बस बस बस.
ए तुका तुका ये एका भात वाढ
अशा प्रकारे झणझणीत डाळ बनवली आहे मित्रांनो.
मिरच्या भारी वाटतं एकदम.
या मिरच्या बघा किती.
जिलबी मग वाढ, मी मग घेतो आधी नको. मी
जिलेबी नाही, गोड नाही खात तो, गोड नाही खात तो, गोड नाही खात तो.
मी घेते मग सांगते नको.
राहू दे राहू दे.
अरे दे इकडे, कोणाला दे ना, त्याला दे ना.
मी प्लेट घाल, मी प्लेट घाल.
हा खाणार ब- बस. मग एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, होय ना रे? बरोबर ना?
सोलकडी घेऊन ये.
कोकम कढी.
सोलकढी.
नाही भांडा घे यार बाबल्या.
जिलेबी वाढू
मी जिलेबी घेतले बरोबर जेवल्या
आधी काय यायची, मग जेवण मेला व्यवस्थित जाता
हे ते का ह्या घाल सोजी.
काय खायची
जिलेबी.
वाढूकच नाही का रे?
नंतर जेवण जाता
नंतर जेवण भरपूर जाता म्हणून शा शाना सांगते आधी जिलेबी घे.
नंतर जिलेबी घाल.
तो ना, तो जिलेबीवाला नाही, तो तिखटावाला तो.
लागली
कसं घालतात बघ आता, बघ मग हे बघ कसा घालायचा का बा? तू आता घरी चाललं कणकवलीत.
हो चल, जेवण एक नंबर झालं, मस्त.
आणि हे आहेत आमच्या कुठचे कणकवलीचे गणेश प्रसाद ट्रॅव्हलचे मालक.
कणकवली
आणि आता इकडे जेवण निघालं तर मित्रांनो, तर जेवण कसं झालं?
हे पाटसून बघ, पाठी बघ, आपले शाळेतले
एक नंबर जेवण, सगळा भारी होता, मस्त जेवण झालं.
एक नंबर जेवण, मस्त. आणि काय मी ते रानात कसं पण करा, ते जेवण सुंदरच होतं है ना.
हो हो,
चल काका
पाठी दाखव आपली माणसं,
चल यो नरेश येतोय.
आता चाललंय, चल चल.
आपली माणसं आलेले आहेत. अशा प्रकारे पहिल्या नंबरला ऑटो, दुसऱ्या नंबरला अंडी, तिसऱ्या नंबरला आपा.
आणि ते आपली माणसं सुद्धा आलेत. थांब, पहिल्या नंबरला हा ऑटो, त्याच्यानंतर हे कोण? ए ऑटो,
भात घे रे पटापटा. बबन उकड चल.
ह्याचं ह्याचं नाव काय? ऑटो. हे थांब, भरपूर जेवा. हा
ज्ञानू बसलो
बस आहे बस.
चलो, आम्ही आता इथे बसून घेऊया जेवायला.
हो.
चल हे बसतोय आम्ही, ह्या ताटावर बसतो, तू होय बस.
मित्रांनो हात धुवून
आणि तुम्ही बसून घ्या आणि जेवण चालू करा,
हा, आम्ही जेवणार.
भरपूर जेवा.
हो
मी म्हणतो गोवा दाखव घेऊन
कोण तो? कोण रे?
कोणी लडपड करून ऐकले.
तर पहिला मेनू आहे भोपळ्याची भाजी.
भोपळ्याची भाजी. दुसरा मेनू आहे जिलेबी, कणकवलीची जिलेबी.
जलेबी. जलेबी बाई,
आणि तिसरा मेनू आहे भात. बस बस झालं.
भात वाडा भात.
हे भरपूर जेवा.
होय तर.
थकलं सकाळपासून काम करून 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 आणि परत भांडी घासायची परत. तुम्ही पाठून येऊन बरे बसला आमच्या आधी. काय हे सोजी नको, नंतर घेतो, नंतर घेतो मी सोजी नंतर घेतो, भरपूर आहे, नंतर घेतो. आणि इथं सोलकडी,
फक्त सोलकडी अगोदर घ्या.
सोलकडी आधी घ्या, जिरवा आणि नंतर जेवा.
हा.
तन्मय, तन्मयला स्पेशल सोलकडीसाठी दिले. बस झाले सर. आणि हे आपल्या कोकणातली स्पेशल सोलकडी. हम्म.
आबा आणि हरी.
एक नंबर.
ओ बुवा, सावकाश जेवा.
अरे गेले खय सगळे? ए मतलब भांडी अशीच टाकले. बाबीचो गेल्या वर्षी डायलॉग आता, बाबी गेल्या वर्षी डायलॉग कसो?
जेवक साठ आणि भांडी घासूक सहा.
<laughs> आठ आठ जेवढ्याक साठ आणि भांडी आठ.
अशी परिस्थिती.
काय ना रे, खाली असतले बहुतेक सगळे असतले, भांडी घासत असतले. सगळ्यांचं कर. हो.
हे ह्यांचं कर.
हे काका बाहुबली, बाहुबली आहेत ते.
आता येईल भांडी घासून जेवण नाही.
ही अशी भांडी घासूची लागतात नंतर जेवल्यानंतर.
जवळजवळ मारलो आणि भांडी घासू दिलो.
हा.
आता म्हण.
हा, आता म्हण, तू म्हण रे.
आणि आता परत वाघ पळवतल. कोणाक पळवतल?
घासले
हा, ते घासली घासले सगळे.
स्वच्छ.
आता तू एक हात फिरव.
आता भांडी कशी घासायची दाखव बाबी. बाबी आप- बाबी आता दाखवतो रे भांडी कशी घासायची ती.
तो असा ह्या घ्यायचा असा.
ह्याला काय म्हणतात? कातो कसलो नारळाची किशी. ह्याका म्हणतात साबण ना. ते रेवो घ्यायचो ह्याच्यातलो, तो असं लावायचो आणि घास घास घासायचो. सफेदी का नया नाम.
मिशी काढ जरा.
आमचो वाघ तयार होता ना, वाघ होत ना.
वाघ वाघ.
हा, हय असे काढूक होय.
मिशी पाहतो काढतलो.
हा वाघ असो हात पाठ नाही ठेवत, पुढे ठेवतलो असो, नखा दाखवतलो असे असे. हा.
थांब रे.
हा रे, तू तो होत.
बाबूच बाजू संध्याकाळी आईस्क्रीम गावतो ये तू.
माझ्याकडून माझ्याकडून आईस्क्रीम आहे का?
हे बघ घ्या. आता चिंदू शेपडी
आता ही शेपटी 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 ही काय शेपटी
किती सड पडले.
बघा लागा बिगात खायचे जायत. अरे बस शेपटी. हॅलो अशी शेपटी हॅलो हो असं असं शेपटी भारी आहे. दाखव चेहरा दाखव. ह्यो वाघ हा. थांब रे, येऊन दे का थांब. वाघ वाघ येता वाघ.
वाघ वाघ वाघा वांगडा कुत्रा फिरता.
अरे हा ब ए
वाघा वांगडा कुत्रो.
हा हय बैल आणलेलो म्हणजे थोडं रानातले जे आपले ढोरं असतात ती फिरतात ती, आणि ह्याच्या भोवती आता ह्यो वाघ फिरतलो आणि ह्याका पळवतलो आम्ही. अशी ही प्रथा पहिलीपासून. तर आता ह्यो आमचो वाघ
आधी वाडी ठेवती.
लय लांब रे, लांब ठेव, लांब घेते का?
फिर फिर
हे असं, असं.
हे बाजून असं असं. हे बाजून असं.
गोल गोल फिर, गोल गोल फिर, गोल गोल फिर. धाव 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 असं गोल फिर. धाव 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 धाव.
का बरोबर? हे बाजून नाही.
घाल आता त्याकाच. ए घाल त्याकाच घाल आता चल.
मला तर तोंड फोडून
ए ह्या ब ह्या नाही फिरत.
जा बाबा, जा,
जा वाळात जा.
वाळात जाय तोंड तू.
जा.
हो हो धाव धाव धाव. हो, हा, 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 हा. ए शेप ए शेपटी. वाघाच्या पुढे कोण धावता? कुत्रो धावता. आणि आर्याचा काय?
आर्याक गेलो, आर्याक नि घातल्यान मार्याक.
हे मालवणी म्हणे आता. होय महाराजा.
आपल्या वाडकरी आम्ही जशी वाढतो तसं तुझ्याकडे नैवेद्य वाढलेलं आहे. आज मान्य करून घे. गुराढोरांची रखवाली कर, त्याप्रमाणे वाघांपासून जनावरांपासून माणसाची शेतीची गुरांची रखवाली करून बरं आहे ते करे बाबा.
होय महाराजा.
तुमचो एक नवस बघा. हो तुमचो नवस.
तो तो नवस करतलोय मी.
हा तोच बोला.
दीड वर्ष आपले रोज बाप गपलो नवशिक नाही तर काय एक नारळ पोचलो की मग
एक दोन किती
बाकी काय देऊन देऊन टाकतो.
असं असं असं
बाबी हे शाना आणि रवी आणि मयू आणि मी, शाना आणि रवी.
भाग्यवाद मग ह्या तरी तरी.
हा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा जो आजचा जो गवळदा हा साजरा केला जातो आणि नित्यनेमाने दरवर्षी आपल्या वाड्यातील सर्व मंडळी एकत्र येऊन हा गवळदा साजरा करतात. तर मित्रांनो, आजही ज्या जुन्या काळात रूढी Parampara चालू केलेल्या आहेत त्या आजही इथे तशाच चालू आहेत. आणि मित्रांनो, ह्या रूढी Parampara ह्या नवीन जनरेशनपर्यंत पोहोचायला पाहिजे, त्यासाठी आमचा छोटासा प्रयत्न असतो. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.